कत्तलीकरिता गोवंश घेऊन जाणाऱ्या वाहनाचा अपघात. अमरावती येथील गोविंद पथक पेट्रोलिंग करीत असताना दिनांक 8 एप्रिल रोजी अमरावतीकडे भरधाव वेगात येत असलेले बोलेरो पिकअप क्रमांक MP 19 GA 4867 या वाहनामध्ये गोवंश असल्याचा पोलिसांना संशय आल्याने वाहनाला पोलिसांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु वाहन चालकाने भरधाव वेगात वाहन चालवून वाहन पलटी केले. पलटी झालेल्या वाहनात 14 गोवंश कत्तलीकरिता आरोपी घेऊन जात होते. वाहन पलटी झाल्याने त्यामधील 4 गोवंशाचा जागीच मृत्यू झाला, तर उर्वरित गोवंश जनावरे चारा पाणी व देखरेखीकरिता विचोरी येथील गौरक्षण येथे पाठवण्यात आले आहे. कत्तलीकरिता घेऊन जाणारे आरोपीमध्ये शेख मोहसिन शेख रिजवान राहणार धानोडी तालुका वरुड, शेख फारुख अब्दुल गनी राहणारा वरुड व चालक मतीन राहणार लालखडी यांच्या विरुद्ध पोलिसांनी विविध कलमानुसार गुन्हे नोंदवले असून ही कारवाई गोवंश पथक अमरावतीचे पोलीस उपनिरीक्षक Ganesh Shinde, police head constable Santosh Telang, police constable Sagar Kuralkar, police constable Bharat Kasdekar, police constable Rajesh Kasote, चालक किशोर सुने, शिळखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार सचिन लुले यांच्या मार्गदर्शनात पोलीस कॉन्स्टेबल गजानन तिजारे, प्रकाश बिरोले यांनी केली असून पुढील तपास पोलीस करीत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.